एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या पत्नी व दोन मुलांसह राहत होता.
त्याच्यासमोर एक श्रीमंत व्यक्ती राहत असे. घोडा आणि मोठा बंगला होता त्याच्याकडे.
श्रीमंत व्यक्तीच्या पत्नीने साधूला हाकलून लावले.
परंतु गरीबाच्या पत्नीने भिक्षा दिली आणि प्रेमाने जेवणही दिले.
साधू प्रसन्न झाला आणि त्यांना वरदान दिले.
क्षणात झोपडीचा महल झाला. फाटकी वस्त्रे नव्या कपड्यानं बदलली.
हे दृश्य पाहून श्रीमंत स्त्रीने आपल्या पतीला साधूचा माग घेण्यास सांगितले.
तो रागाने साधूकडे धावत गेला. तुझ्या तीन इच्छा पूर्ण होतील. थोड्या अंतरावर घोडा दमला आणि थांबला.
मला तर वाटते हा घोडाच मरून जावा.
मनातच उच्चारलेली पहिली इच्छा खरी ठरली.
घोड्याच्या खोगिराचा वास असह्य झाला.
दुसरी इच्छा जा. मला तर वाटतंय हे खोगीर माझ्या बायकोच्या डोक्यावर जाऊन बसावं बाई. आणि ते तसं झालं.
नाईलाजाने शेवटची इच्छा सापड. हे खोगीर बाजूला होऊ दे.
आपले कर्म चांगले असेल तरच वरदानाचा उपयोग होतो.
नाहीतर तेही वाया जातं.